मित्रांनो, मी शुभम, निसर्ग शेती आणि गाव या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आज आलो आहो सांगली जिल्ह्यापासून 10 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या नांद्रे गावातील ह्या yerala नदीच्या बंधाऱ्यावरती. ह्या yerala नदीच्या बंधाऱ्याचा आणि परिसरातील गोष्टीचा आपण थोडासा अभ्यास करणार आहोत.
येरळा नदी. येरळा नदी कृष्णा नदीची सर्वात लांब नदी उपनदी म्हणून येरळा नदीचा उल्लेख होतो. प्राचीन काळी ही नदी वेदवती या नावाने ओळखली जात असे. भगवान श्रीराम यांच्या अनेक ऋषींनी या नदीवर वेदपठण केल्याची आख्यायिका आहे. त्यानंतर या नदीला yerala हे नाव रूढ झाले. येरळा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्याच्या उत्तरेकडील सोलकनाथ टेकडीवर झालेला आहे. येरळा नदी वर्धनगडने वेढलेल्या रांगेतून वाहत जाते आणि नदीच्या डाव्या बाजूस महिमानगड रांग आहे. येरळा नदी सातारा आणि सांगली जिल्ह्यातील कायमस्वरूपी दुष्काळी तालुके जसे की खटाव, खानापूर, तासगाव आणि पलूस तालुक्यातील लोकांची जीवनदायिनी आहे. येरळा नदी ही सहामाही वाहिनी असून इतर 6 महिने नदीचे पात्र कोरडे असते. या नदीवर नेर आणि येरळावाडी हे दोन लहान ब्रिटिशकालीन धरणे आहेत. येरळा नदी खोऱ्याचे एकूण क्षेत्रफळ 341 चौरस किलोमीटर असून नदीची लांबी 125 किलोमीटर इतकी आहे.
मित्रांनो, हे पाहू शकता, हे बंधारा घालून हे नदीचं yerala नदीचं पाणी अडवलेलं आहे. हे पाणी अडवून ह्या पाण्याचा उपयोग नांद्रे आणि परिसरातील लोक शेतीसाठी आणि पिण्यासाठी या पाण्याचा उपयोग करतात. आणि ही yerala नदी ही खरोखर ही या दुष्काळी पट्ट्यातील जीवनदायिनी म्हणून ओळखली जाते.
हे अशा पद्धतीने बंधाऱ्याला दरवाजे लावलेले दिसून येतात.
हे पाहू शकता, या बंधाऱ्याच्या समोरच हा इलेक्ट्रिक रेल्वे ट्रॅक आहे, जो की कोल्हापूर टू पुणे आहे. याच्यावरून एक्सप्रेस आणि पॅसेंजर ह्या गाड्या धावत असतात. मित्रांनो, या बंधाऱ्यावरूनच मासेमारी केली जाते. तर हा जो मित्र आहे माझा इरफान, त्याच्याकडून ही मासेमारी कशी केली जाते त्याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर पहिल्यांदा काय केलं जातं की बाबा मासे जे आपण गळा लावतो त्यासाठी पहिल्यांदा काय केलं जातं?
पहिला मातीतून दानवे काढायला लागतात.
बर.
ते दानवे अशा प्रकारे तोडून लावायला लागतात.
असे गळाला लावायला लागते.
हे गळाला लावले गेलेलं आहे जनावर.
अशा प्रकारे लावून मग याला पाण्यात असं टाकायचं.
ही नायलॉनची दोरी आहे का?
हा.
तर पाहू शकताय मित्रांनो, गळ हा पाण्यात टाकलेला आहे. तर आपण आता प्रतीक्षा करूयात की गळाला मासा लागेल. आणि आता समोरच जो रेल्वे ट्रॅक आहे त्याच्यावरून ही रेल्वे जात आहे, त्याचं पण आपण थोडंसं एक चित्रीकरण करूयात किंवा त्याचा पण आपण एक आनंद घेऊयात. थोड्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर ही जी दोरी हातात धरलेली आहे ती टाईट झालेली दिसून येते. तर बघूयात आपण कोणता मासा गळाला लागलाय तो. या बंधाऱ्यावरती असेच लहान छोटे छोटे मासे पाहायला मिळतात. तर या मित्राकडून जाणून घेऊयात हा कोणत्या प्रकारचा मासा आहे आणि हा खाण्यायोग्य आहे का. तर हा कोणत्या प्रकारचा मासा आहे?
तिलाप तिलाप तिलाप
किलाप. किलाप. तर हा खाण्यायोग्य आहे.
आहे.
तर हे अशा प्रकारे या बंधाऱ्यावरून अशी मासेमारी केली जाते.
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत. कधी काळोख भिजल, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट. वाऱ्या पावसाची गाज काळी भासतच दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट.
हे पाहू शकता, या बंधाऱ्यावरती जे पाणी अडवलेलं आहे त्या तीन दरवाजामधून पडून पुढे या नदीपात्रात जात आहे आणि हे नदीपात्र पुढे जाऊन ब्रह्मनाळ गावाला मिळत आहे आणि तेथेच ही नदी कृष्णा नदीला जाऊन मिळते आणि तेथेच ब्रह्मनाळ गावामध्ये या नदीचा संगम आहे.
हा नदीवरील ब्रिटिशकालीन बंधारा असून याच्यामध्ये दोन्ही बाजूला दरवाजे लावून मध्यभागी लाल माती भरून नदीचे पाणी अडविले जाते आणि त्या पाण्याचा उपयोग दुष्काळी भागातील शेतकरी आपल्या शेतीसाठी करत असतात. म्हणूनच येरळा नदी खऱ्या अर्थाने दुष्काळी भागाची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाते. हे असे खळखळ वाहणारे पाणी आणि निसर्गरम्य वातावरणात असणाऱ्या या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याला पर्यटकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी.
मित्रांनो, जी दुष्काळ भागाची खरी जीवनदायिनी येरळा नदी, हिचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.